नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर आज मी ढोमा मच्छी आणलेली आहे, ढोमी मच्छी. तर ही मी अगदी गावरान पद्धतीने बिना फोडणीची आंबट तिखट असं कालवण बनवणार आहे ह्या ढोमा मच्छीचं. डोक्याकडचा भाग आणि पोटाकडचा भाग आहे त्याचं मी कालवण बनवणार आहे आणि शेपटीकडचा भाग मी फ्राय करणार आहे. तर सगळ्यात आधी कालवणासाठी हे बघा, डोक्याकडचा आणि मधला भाग मी काढून घेतला आहे, तुकड्या करून घेतल्या आहेत आणि त्याच्यावरती सगळ्यात आधी मसाले घालूया आपण. तर सगळ्यात आधी मी हळद, त्यानंतर आगरी मसाला, त्यानंतर लाल काश्मीरी मिरची पावडर मी टाकली आहे, थोडासा गरम मसाला मी घातला आहे आणि चवीपुरतं मीठ मी घेतलेलं आहे. आता मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बघा, मी गॅस नाही चालू केला आहे, गॅस बंदच आहे. एक टोप घेतलं आहे मी कालवणाचं आणि त्याच्यामध्ये ही सगळी मच्छी आता टाकून घेते, काढून घेते. तर आज आपण सांगितल्याप्रमाणे हे बिना फोडणीचं बनवणार आहे मी कालवण. अजूनही काही काही लोकं म्हणजे बिना फोडणीचं कालवण असं बनवतात आणि हे खरंच खूप टेस्टी लागतं. तर आता इथे मी कालवणासाठी हे बघा 10 ते 12 लसूण पाकळ्या चेचून घेतल्यात, त्या पण घातल्यात ह्या मसाल्यांवरती. वरनं तेल मी 1-2 पळी घेते, 2 पळी तेल टाकलं आहे. त्यानंतर कोकम मी इथे घेतले आहेत, तर कोकम एक 6 ते 7 पाकळ्या कोकमाच्या मी घेतल्यात. त्यानंतर 4 ते 5 मी आंबोशी पण घेतली आहे आणि अर्धा टोमॅटो मी असा बारीक चिरून घेतला आहे. तर हे सगळं घालायचं आहे सोबतच मच्छीवरतीच. त्यानंतर चिंच पण मी घेतली आहे, कारण आपल्याला आंबट तिखट असं आपल्याला हे सार बनवायचं आहे. आता ह्या ताटाला थोडे मसाले अजून लागलेले आहेत, त्यामुळे मी जेमतेम अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि त्याला ते मसाले सगळे धुवून घेतले आणि ते पाणी ओतलं ह्या मच्छीवरती. आणि आता ही मच्छी आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, हे मसाले एकजीव करून घ्यायचे हाताने. गॅस अजूनही मी बंदच ठेवलेला आहे, गॅस चालू नाही आहे. तर अशी बिना फोडणीची मच्छी एकदा नक्की करून बघा, खूप छान टेस्ट असते, मसाले पण छान मस्त कलर येतो ह्या कालवणाला.
तर ही सगळी खासियत आहे आमच्या आगरी मसाल्यांची. तर अजून मच्छी बनली पण नाही आहे, पण कलर बघा किती छान दिसतोय, किती टेम्पटिंग दिसते आपली मच्छी. आता या मच्छीवरती आपण झाकण ठेवूया आणि अर्धा तास ही मच्छी अशी झाकून ठेवायची आहे. अर्ध्या तासानंतर मी झाकण काढले आणि मच्छीला बघा आपल्या पाणी सुटलेलं आहे, कारण मसाले आहेत. त्यानंतर टोमॅटो आपण घेतलं होतं तर टोमॅटोचं पण पाणी या मच्छीमध्ये सुटतं. तर त्यानंतर मात्र मी मंद गॅस चालू केला आणि मंद गॅसवरती मी 5 ते 7 मिनटं ही मच्छी वाफ काढून शिजवून घेतली आहे. तर वाफेवरती मी पाणी ठेवलं होतं ताटावरती शिजवताना, तर गरज असेल तरच ते पाणी तुम्ही टाका या करीमध्ये, पण मला पाण्याची आवश्यकता नाही वाटली, त्यामुळे मी जे मच्छीला पाणी सुटलं होतं त्याच पाण्यामध्ये मी मच्छी वाफेवरती शिजवून घेतली आहे. मी ताटातलं पाणी नाही वाढवलं. तर 5-7 मिनटं मच्छी शिजवून घेतली, वरनं कोथिंबीर मी टाकली आहे. तर मच्छी करी आपली ढोमा मच्छी करी तयार आहे बिना फोडणीची. त्यानंतर मी शेपटीकडचे भाग पण मी फ्राय करून घेतले, त्यामुळे फ्राय मच्छी पण तयार आहे. तर आता मी सर्व करते. बघा ढोमा मच्छीचं डोक्याचं कालवण आपलं बिना फोडणीचं छान तयार झालं आहे. छान दाटसर ग्रेव्ही आहे, मसाले मस्त दिसत आहेत. हे बघा कलर बघा किती छान आला आपल्या मच्छी करीला.
तर fish fry तयार आहे, मच्छी करी तयार आहे ढोमा मच्छीची आणि सोबत आहे आपली ज्वारीची भाकरी. तर चला या जेवायला, जेवण तयार आहे. तर आजची ही विलेज स्टाईल बिना फोडणीची मच्छी करी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी या व्हिडिओच्या खाली हे जे दोन बटन दिसत आहेत ते नक्की दाबा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशाच छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye, take care.